अहो पालकमंत्री साहेब शहरातील गुटखा मावा यावर बंदी कधी आणणार तरुण पिढी जाते माव्याच्या आहारी आरोग्यास हानिकारक असल्यामुळे राज्यात गुटखा बंदी असताना सोलापूर शहरात सरास अवैध गुटखा व मावा विक्री जोमात सुरू आहे या खुल्याम विक्रीबाबत अन्न औषध प्रशासनाची नजर मेल्याचं दिसून येते तंबाखूजन्य पदार्थ गुटखा आरोग्यास हानिकारक असल्यामुळे त्यापासून कर्करोगासारखे गंभीर आजार होतात या पदार्थाचं सेवन करणाऱ्याला सावधानतेचा हे गुटखा तंबाखूच्या पुड्यांवर नमूद केलं जातं तरुण पिढी नागरिक यापासून होणाऱ्या जीवघेण्या आजारीपासून वाचावत यासाठी शासनाने यावर बंदी घातली तरीही सोलापूर शहरात सरास गुटखा व मावा विक्री सुरू आहे सोलापूरात बोगस बंदी असताना बोगस डुप्लिकेट गुटखा पाठवला जात असल्याची विश्वसनीय माहिती आहे परंतु सोलापूर शहरातच मुख्य कार्यालय असलेल्या अन्न औषध विभागाच्या अधिकाऱ्यांना हे दिसत नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे नंबर प्लेट नसलेल्या बोलेरोतून येतो डुप्लिकेट गुटका शहरात दुपारी तीनच्या सुमारास गल्लोगल्ली बोलेरो पिकअप या वाहनातून दिवसभरात सात ते आठ फेऱ्यांमध्ये पाचशेपोती गुटखा शहरात येतो त्याची दुचाकी ऑटोने तालुक्याच्या विविध भागात वितरण केलं जातं गुटक्यामुळे के देशाचे भावी आधारस्तंभ असलेल्या तरुण पिढीचं आरोग्य धोक्यात आलंय यामुळे व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढते युवा पिढी यात वाया जाताना दिसते जाणीवपूर्वक दुर्लक्ष पोलीस अन्य औषध प्रशासन विभागानं गुटका विक्रीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे सरास विक्री सुरू आहे प्रत्येक चौकात पुढे मिळतात हे ना पोलिसांना दिसतं ना संबंधित विभागाला मटका बंदी नंतर आता प्रशासन गुटका व मावाबंदी करण्यात यशस्वी होतील का हे पाहणं गरजेचं आहे इथे मिळतो मावा सात रस्ता विजापूर वेस कुंभार वेस स्टँड परिसर रेल्वे स्टेशन परिसर व गुटका सर्व दुकानात छुप्या पद्धतीने विक्री सुरू आहे पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवल पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय वक्तृत्व संभाषण आणि सहभाग आणि उत्कृष्ट निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवन क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या भागाचे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण, पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिन्यांना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी, जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मा मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा हे नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचेंच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस